N M M S exam questions, subject history. इयत्ता आठवीच्या पुस्तकामध्ये आपण कोणत्या इतिहासाचा अभ्यास करतो? ऑप्शन एक प्राचीन, ऑप्शन दोन मध्ययुगीन, ऑप्शन तीन आधुनिक, ऑप्शन चार प्रागैतिहासिक. उत्तर आहे ऑप्शन तीन आधुनिक. दृक, दृकश्राव्य व श्राव्य ही इतिहासाची कशावर आधारित आधुनिक साधने आहेत? एक तंत्रज्ञानावर, दोन विकासावर, तीन भौतिक संबंधांवर, चार वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन एक तंत्रज्ञानावर. इंग्रज काळातील काही इमारतींचे रूपांतर वस्तुसंग्रहालयामध्ये केले याचे एक उदाहरण म्हणजे डॉट डॉट जेल. एक निकोबार, ऑप्शन दोन अंदमान, ऑप्शन तीन आगाखान, ऑप्शन चार पुणे. उत्तर आहे दोन अंदमान. अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यानंतर कोणाच्या क्रांतिकार्याची आठवण येते? ऑप्शन एक बाबा सावरकर, ऑप्शन दोन गांधीजी, ऑप्शन तीन लाल लाला लजपत राय, ऑप्शन चार विदा सावरकर. उत्तर आहे ऑप्शन चार विदा सावरकर. कोणत्या सेवाग्राम आश्रमास भेट दिल्यावर गांधी युगाच्या इतिहासाची माहिती मिळते? ऑप्शन एक वर्धा, ऑप्शन दोन मुंबई, ऑप्शन तीन यवतमाळ, ऑप्शन चार चंद्रपूर. उत्तर आहे एक वर्धा. डॉट डॉट येथील आगाखान पॅलेसमध्ये महात्मा गांधीजींच्या वस्तू व कागदपत्रे पाहावयास मिळतात. ऑप्शन एक मुंबई, ऑप्शन दोन नाशिक, ऑप्शन तीन पुणे, ऑप्शन चार माणिक भवन. उत्तर आहे ऑप्शन तीन पुणे. इतिहासाच्या अभ्यासासाठी लागणाऱ्या विविध वस्तू, चित्रे, छायाचित्रे यांचे जतन कशामधून पाहावयास मिळते? ऑप्शन एक प्राणीसंग्रहालय, ऑप्शन दोन पॅलेस, ऑप्शन तीन वस्तुसंग्रहालय, ऑप्शन चार यापैकी नाही.
उत्तर आहे वस्तू संग्रहालय, ऑप्शन तीन. पुण्यातील आगाखान पॅलेसमध्ये कोणाच्या वस्तू आणि कागदपत्रे जतन केले आहेत? ऑप्शन एक महात्मा फुले, ऑप्शन दोन विदा सावरकर, ऑप्शन तीन महात्मा गांधी, ऑप्शन चार लोकमान्य टिळक. उत्तर आहे ऑप्शन तीन महात्मा गांधी. स्मारके, किल्ले, राजवाडे, तुरुंग, निवासस्थाने ही इतिहासाची कोणत्या प्रकारची साधने आहेत? ऑप्शन एक लिखित, ऑप्शन दोन भौतिक, ऑप्शन तीन मौखिक, ऑप्शन चार श्राव्य. उत्तर आहे ऑप्शन दोन भौतिक. कशावरून आपणास राज्यकर्ते व सामा समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती यांची माहिती मिळते? ऑप्शन एक राजवाडे, ऑप्शन दोन पुतळे, ऑप्शन तीन किल्ले, ऑप्शन चार इमारती. उत्तर आहे ऑप्शन दोन पुतळे. एखाद्या घटनेचे सखोल विश्लेषण, अग्रलेख, मान्यवरांची मते, समकालीन घटनांची माहिती ही आपल्या आपल्याला कशामधून मिळते? ऑप्शन एक वृत्तपत्र, ऑप्शन दोन अग्रलेख, ऑप्शन तीन आत्मचरित्र, ऑप्शन चार पुस्तके. ऑप्शन एक वृत्तपत्र. आधुनिक इतिहासात डॉट डॉट ही लोकजागृतीची साधने होती. एक मतं, दोन वृत्तपत्र, तीन फॅक्टरी, चार संभा संभाषण. उत्तर आहे ऑप्शन दोन वृत्तपत्र. ब्रिटिशांच्या काळात वृत्तपत्रे केवळ राजकीय नव्हे तर डॉट डॉट प्रबोधनाचे साधन म्हणून काम करत होती. एक आर्थिक, दोन सांस्कृतिक, तीन सामाजिक, चार यापैकी नाही. उत्तर आहे तीन सामाजिक.
निबंधमाला या मासिकातून डॉट डॉट यांनी सामाजिक व सांस्कृतिक या विषयांवर भाष्य केले. ऑप्शन एक महात्मा फुले, ऑप्शन दोन लोकमान्य टिळक, ऑप्शन तीन विष्णुशास्त्री चिपळूणकर, ऑप्शन चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उत्तर आहे ऑप्शन तीन विष्णुशास्त्री चिपळूणकर. गोपाळ हरी देशमुख यांना डॉट डॉट या नावाने ओळखले जाई. ऑप्शन एक लोकहितवादी, ऑप्शन दोन प्रभाकर, ऑप्शन तीन दीनबंधू, ऑप्शन चार यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन एक लोकहितवादी. Thanks for watching.